हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर नॉनव्हेजचे प्रकार तुम्ही भरपूर खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला अंड्यापासून एक मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. इथे मी पातेलं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण पाणी ओतूया. पाणी घेतल्यानंतर आपण त्यामध्ये अंडी घालूया. तर इथे मी तीनच अंडी उकडून घेणार आहे, आपल्याला दोन अंड्यांचा नंतर उपयोग करायचा आहे. इथे पहा आपल्याला गॅस पेटवायचा आहे. गॅसवरती आपण पातेलं ठेवूया. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे अंडी अगदी व्यवस्थित उकडल्या जातात आणि अंड्याचंही टरफल असतं ते निघत नाही. तर चला अंडी एका साईडला उकडतात आहे, तोपर्यंत इथे बघा कांदा आणि टोमॅटो आपण कट करून घेणार आहोत. तर कांद्याची मी साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे कांद्याचा मधला कडक भाग असतो ना तो आपल्याला नेहमी काढून टाकायचा. त्यानंतर बरोबर कांदा मधोमध कट करायचा आणि छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा छान असा बारीक कट केला ना हो की म्हणजे व्यवस्थित परतल्या सुद्धा जातो, नाहीतर खूप असा दाताखाली सुद्धा येतो. त्यामुळे कांदा नेहमी पोह्यामध्ये म्हणा किंवा कोणतीही आपण भाजी करत असेल तर त्यासाठी कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती जणांसाठी भाजी करायची त्यानुसार तुम्ही कांदा ठरवू शकता. तर इथे मला तीन ते चार जणांची भाजी करायची होती, त्यामुळे मी दोन कांद्याचा वापर केलेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळा कांदा आहे ना कट करून घेणार आहे. इथे कांदा आपला सगळा कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे मी दीड टोमॅटो घेतलेला आहे, छोटे होते त्यामुळे दीड टोमॅटो इथे मी वापरणार आहे. तुमच्याकडे जर मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही एकच टोमॅटो वापरू शकता. तो टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर चला कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा आपलं कट झालेलं आहे. तर पहा इथे आपली अंडीसुद्धा उकडलेली आहे. तर आपण अंड्याचं खाली उतरून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंडी सोलून घ्यायची आहे. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण आपली ही अंड्याची भाजी मस्त चमचमीत होण्यासाठी ना मी या ठिकाणी तीन चमचे तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की आपण जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे आपल्याला.
घातला की आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे, खूप जास्त परतवू नका. पहा इथे कांदा छान अगदी व्यवस्थित हलकासा परतलेला आहे. तर आपण त्यावरती टोमॅटो सुद्धा घालणार आहोत आणि टोमॅटो सुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्ही कांदा टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं तरी चालणार आहे, कारण कांदा अगदी छान व्यवस्थित परतला जातो मीठ घातल्यानंतर. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो मस्त असा परतलेला आहे, टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे आणि कांद्याला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर त्यामध्ये आपण काय मसाले ॲड करणार आहोत, तर इथे पहा मी एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, एक चमचा धना पावडर, इथे पहा मी अर्धा चमचा मटन मसाला घातलेला आहे. मटन मसाला घातला की आपल्याला हळद घालायची आहे. इथे पाहू शकता मी अर्धा चमचा आहे ना मिरे पावडर घेतलेली आहे. तर आपल्याला मिरे पावडर घालायची आहे आणि मसाले देखील कांद्यावर मस्त असे परतवून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्या मीठ घातलं की आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर इथे पहा मी किसनी घेतलेली आहे, तुम्ही ही घेऊ शकता किंवा तुम्ही ह्या ठिकाणी छोटी सुद्धा वापरू शकता. इथे मी मोठ्याच किसनीचा वापर करणार आहे. त्यावरती आपल्याला हे अंड किसून घ्यायचं आहे. मोठ्या किसनीचा वापर केला की अंड अगदी छान म्हणजे अंड्याचा हा किस पडतो. छोट्या किसनीचा वापर केला तर खूप जास्त बारीक किस पडल्यामुळे अंड्याचा असं खूप गिचकं होऊ शकतं. इथे मी तिन्हीसुद्धा अंडी किसून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. आज मी तुम्हाला एकदम वेगळ्या पद्धतीने अंड्याची रेसिपी दाखवलेली आहे. अगदी भन्नाट लागते रेसिपी, एकदा नक्कीच करून पहा. नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील. अंडं तर कोण नको म्हणतच नाही, सगळ्यांनाच आवडतं. पण तुम्ही जर या पद्धतीने केले ना तर सगळेजण खरंच मनापासून खातील आणि तुमचं कौतुकसुद्धा करतील. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपल्या चॅनलवर मी अंड्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील तर एकदा नक्कीच जाऊन पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अंड किसून झालं की आपल्याला हे सगळं छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं की परत आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यामध्ये खूप जास्त नाही घालायचं, अगदी थोडंसंच घालायचं आहे.
गॅस आपल्याला इथे बारीकच ठेवायचा. त्यावरती आपल्याला दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि ते मी एका साईडला ठेवते गॅसवर. तर मी तुम्हाला म्हटलं होतं की दोन अंडी आपल्याला साईडला ठेवायची आणि त्याचा नंतर आपल्याला काहीतरी उपयोग करायचा आहे. तर पहा इथे मी तडका पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यावरती आपण एक अंड फोडूया. तडका पॅनमध्ये अंड फोडलं की त्यावरतून आपली थोडीशी मिरची अशी भुरभुरायची आहे आपल्याला. त्यावरती अगदी थोडंसं मीठ आणि कट केलेली कोथिंबीर. मस्त आपल्याला एका साईडने अंड आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर एक साईड छान अशी त्याची तळलेली आहे. तर आपण ह्या ठिकाणी हाफ फ्राय अंड बनवलेलं आहे. तर हे अंड्याचं मी खाली उतरून घेते. एका अंड्याचा हाफ फ्राय करून दाखवलेला आहे. तर आपल्याला दुसऱ्या अंड्याचं काय करायचं आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. इथे पहा मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तवा गरम झाला की आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातली की अर्धा चमचा छोटा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. आणि जे आपलं एक अंड होतं ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. त्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मस्त असं हे मिक्स करून घेणार आहोत. असं व्यवस्थित आपण अंड मिक्स करून घेतलं की त्यावरती पाहिजे मी एक पाव असा मधोमध कट करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला पाव ठेवायचा आहे. तर इथे मी दोन पाव ठेवते. दोन्ही साईडनी मस्त आपल्याला पाव हे शेकून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन्ही साईडनी पाव उलटे करून घेतलेले आहेत. तर आपण दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजून घेणार आहोत. तुम्ही पावाच्या ऐवजी चपाती संग किंवा भाकरी संग सुद्धा खाऊ शकता. तर या पद्धतीने मी दोन्ही साईडनी सुद्धा पाव शेकून घेणार आहेत. पाव दोन्ही साईडनी सुद्धा मस्त असे शेकलेले आहेत. तर गॅसवरनं खाली उतरून घेते. तर चला यावरचं झाकण काढून दाखवते मी तुम्हाला. मस्त अशी भाजी झालेली आपली. आपण जे तडका पॅनमध्ये अंड तळून घेतलं होतं ना ते आपल्याला यावरती घालायचं आहे.
त्यावरती भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. कोणत्यासुद्धा भाजीमध्ये कोथिंबीर घातली की ती भाजी अतिशय देखणी दिसते आणि खायला सुद्धा एकदम जबराट लागते बरं का. तर एका प्लेटमध्ये काढून घेते इथे मी. इथे मी ताट घेतलेला आहे. मस्त आपल्याला ताटामध्ये अंड्याचा घोटाळा घ्यायचा आहे. काय मस्त अशी भाजी झालेली आहे. त्यामध्ये मस्त कांदा घ्यायचा आहे आणि जे पाव आपण शेकून घेतले होते ना ते पाव घ्यायचे आहे. तर मस्त आपला अंडा घोटाळा हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.